तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वाची बातमी देणार आहे. तर महाराष्ट्र सरकारकडून एक मोठी अशी न्यूज देण्यात आलेली आहे, गुड न्यूज देण्यात आलेली आहे की ज्या महिलांचे अर्ज 14 एप्रिलपर्यंत मंजूर झालेले आहे किंवा अप्रूव्ह झालेले आहे, तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 17 ऑगस्टला 3000 रुपये, जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याची रक्कम 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. आणि त्याआधी मित्रांनो, 9 आणि 10 तारखेला या ठिकाणी एक चाचणी घेण्यात आलेली आहे. ज्या महिलांचे अर्ज 1 जुलैपासून तर 10 ऑगस्टपर्यंत मंजूर करण्यात आलेले आहे, त्यांच्या खात्यामध्ये चाचणी किंवा ट्रायल म्हणून सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया पाठवण्यात आलेला आहे. पण काही महिलांना यशस्वीपणे तो 1 रुपया रिसीव्ह झालेला आहे, त्यांना SMS सुद्धा आलेला आहे. पण काही महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा झाला नाही किंवा त्यांना मेसेज आला नाही, तर त्यांनी काय करायचे आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या तारखेपासून 1 तारखेपासून आज जवळपास 1.5 महिना होत आलेला आहे. सर्वच महिला अर्ज भरत आहे आणि काही महिलांचे अर्ज मंजूर म्हणजे अप्रूव्हसुद्धा या ठिकाणी झालेले आहे. पण अर्ज मंजूर होऊनसुद्धा काही महिलांच्या खात्यामध्ये चाचणीचा 1 रुपया आला नाही, त्यामुळे महिलांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे, तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेत जायचं आहे. बँकेत जाऊन तुम्हाला तुमच्या पासबुक खात्यावर एंट्री करायची आहे. जर तुमच्या खात्यात 1 रुपया आला असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, समोरचे पैसे पण यशस्वीपणे तुमच्या खात्यात येणारच आहे. पण जर तुमचा अर्ज मंजूर होऊन अप्रूव्ह होऊन तुमच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा झाला नसेल तर तुम्हाला आधार सीडिंग करणे सर्वात आधी महत्त्वाचे आहे. जसे बँकेमध्ये तुम्ही आधार लिंक करून, जसं आपण आपल्या बँक खात्याला आधार लिंक करतो त्याचप्रमाणे बँक खात्याला आधार सीडिंगसुद्धा करणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. तर आधार सीडिंग, तर आपल्या खात्याला ऑलरेडी आधार सीडिंग झालेले आहे किंवा करायचे आहे हे चेक करण्यासाठी मी एक मागे व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करू शकता की आधार सीडिंग आपल्या अकाउंटला ॲक्टिव्ह आहे किंवा इनॅक्टिव्ह आहे ते तुम्ही चेक करू शकता. जर ॲक्टिव्ह असेल तर यशस्वीपणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, पण जर ते इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँकेमध्ये DBT form म्हणजे आधार सीडिंग ॲप्लिकेशन देऊन ते ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहे. कारण कोणत्याही योजनेद्वारे जे पैसे गव्हर्मेंटकडून पाठवले जाते ते तुमच्या आधार नंबरवर पाठवले जाते आणि ज्या बँकेला तुमचा आधार सीडिंग ॲक्टिवेट असेल त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे ट्रान्सफर होईल. जर काही जुने अकाउंट असतील तर आधार सीडिंग काही दिवसानंतर डिॲक्टिवेट होते, ते आपल्याला बँकेमध्ये जाऊन ॲक्टिवेट करावे लागते किंवा एकापेक्षा जास्त जर अर्जदाराकडे खाते असतील, बँक अकाउंट असतील, तर त्यांचे दुसऱ्या कोणत्या बँक अकाउंटला ते आधार सीडिंग ॲक्टिव्ह असते. कारण आधार सीडिंग हे एका वेळेस कोणत्याही एका खात्यालाच ॲक्टिव्ह राहू शकते. तुमच्या सोयीनुसार ते तुम्हाला बँकेमध्ये जाऊन वेगळ्या बँकेला तुम्ही लिंक करू शकता. आणि तुमच्या बँक अकाउंटला कोणताच मोबाईल नंबर या ठिकाणी लिंक नसेल, त्यामुळे तुम्हाला SMS मिळाला नाही, तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर तुमच्या खात्याला लिंक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला DBTचासुद्धा या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि तुमचा आधार सीडिंग हा कोणत्या खात्याला लिंक आहे तोसुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. जर तुमचा खाता इनॅक्टिव्ह असेल, आधार सीडिंग इनॅक्टिव्ह असेल, तर तुम्हाला ते ॲप्लिकेशन देऊन ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. हे काम सर्वात आधी करा, म्हणजेच 17 ऑगस्ट 2024पर्यंत तुमचे पैसे यशस्वीपणे तुमच्या खात्यात जमा होईल.